माझ्याकडे बघून तुम्हाला कळलंच असेल की माझी तब्येत पूर्णपणे खराब झालेली आहे. सर्दी, खोकला, ताप झालेला आहे आणि त्यामध्ये माझा आवाज पण पूर्णतः गेलेला आहे. आता हे सगळ्यात माझं मोठं टेन्शन आहे की आता व्हिडिओ बनवताना माझा आवाज कसा निघणार. आणि हे सगळं होताना आता वातावरण पण पूर्ण खराब आहे, त्याच्यामुळे आ माझा आवाज चांगला झाला पाहिजे या कारणास्तव मी सगळं काही ट्राय करून बघत आहे. आणि ही औषधी पण खाऊन राहिलेली आहे, जेणेकरून माझा गळा साफ होईल. गळ्यामध्ये खूप दुखून राहिलेला आहे आणि पण मला लवकर बरं व्हायचं आहे,
तसं नाव घेतलं तर काही नाही. आमच्याकडे आमच्याकडे
त्यामुळे मी आता ही औषधी खाणार आहे आणि थोडा रेस्ट करायला जाणार आहे.
मला हे जास्त
आणि ही औषधी पण आयुर्वेदिक अशी कडू असते की खायची इच्छा होत नाही, पण लवकर बरं व्हायचं आहे त्याच्यामुळे मला ती घ्यावी लागत आहे. व्हिडिओ पाण्यात शूट करणं मला खूप महागात पडलेलं आहे. सर्व माझी तब्येत पूर्णपणे <laughs> खराब झालेली आहे, पाण्यामुळे सर्दी झालेली आहे खूप जास्त आणि <coughs> खोकला, खोकल्यामुळे तर पूर्ण गळा दुखून राहिलेला आहे. हे बघा, काल आम्ही असं शूट करत होतो त्यामध्ये मी पूर्णपणे अशी ओली झालेली होती. आपल्याला वाटतं तितकं <laughs> शूट करणं पण काही सोपं नसते. काढताना काही वाटलं नाही, पण आता सगळं काही माझ्या अंगावर निघून राहिलेलं आहे. आराम केल्यानंतरही माझ्या तब्येतीत काही सुधारणा झालेली नाही आणि मला लवकर बरं व्हायचं, त्याच्यासाठी मी हा असा काढा चाय बनवायचा आणि त्याच्यामध्ये असं तुळशीचे पानं, अद्रक वगैरे असं मला माहीत आहे की याच्यामुळे आवाज चांगला होते, तर मी हा पण एक्सपेरिमेंट करून बघून राहिलेली आहे की ज्याने ज्याच्यामुळे मला लवकर बरं वाटेल. सगळं ट्राय करून राहिलेली आहे. हे बघा, माझा काढा तयार झालेला आहे. औषध पिऊन घेत आहे, पण सर्दी झाली की ते लगेच एक दोन दिवसात बसत नाही, पण जर आराम करत राहिलं तर आपले कामं राहणार, यामुळे मी सगळं काही हा काढा पिऊन राहिलेली आहे आणि त्याच्यासोबत पण औषध पण घेऊन राहिलेली आहे. चला, अशा माझ्या ह्याच्यामध्ये चला बाय बाय, मी आता रेस्ट करायला जात आहे. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉग.